माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जो मालेगाव बॉन्स कोटाचा निकाल लागला त्यानंतर त्यांचं एक स्टेटमेंट असं व्हायरल होत की भगवा दहशतवाद म्हणू नका सनातनी दहशतवाद म्हणून काय सांगाल त्या पृथ्वीराज चव्हाण कराडचे नदी राहते देशाचे नेते आणि त्या संदर्भात त्यांची भूमिका ऋषीराज सुश्री शारखे राहिली आता पूर्वी भगव्यावर बोलत होते आणि भगवा दहशतवाद म्हणून हेच लोक बोलवतात पण आज अख्खा देश आपण सगळ्यांनी बघितला असेल की जेव्हा या प्रकारचा मालेगावमध्ये जो भगवा दहशतवाद द्रश्यत्राद म्हणून दहशतवादी म्हणून ज्या पद्धतीनं या लोकांच्या कारवाई करायचा प्रयत्न केला कोर्टाने त्यांना चक्रात दिली तपासा अधिकाऱ्यांनी पण चक्रात त्यांना तो स्फोट केला आणि आदरणीय मोहनजी भागवत साहेबांच्यावर वर कारवाई करण्यासंदर्भातला दबाव होता हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे त्यामुळं अशा पद्धतीनं हिंदू लोकांच्यावर कारवाई करणं हे मला वाटते काँग्रेस सरकारचे हे सातत्यानं चाललेलं षडयंत्र आहे त्यामुळं आपण बघितलं असेल की आज जो कोटावर दिलेला निकाल आहे भाल गर्वाचे प्रोटा निकाल दिला त्याप्रण हिंदू दहशतलं कधी असू शकत नाही हिंदू दहशतलं तिकडे असू शकत नाही अशा पद्धतीचं आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आणि भगवा ध्वजासंदर्भातला जो विषय आपण सांगितला की हीच लोकं भगवाद म्हणून बोलणार छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा ध्वज भगवा आज आपण भगवा ध्वजाचा एवढा आपल्याला अभिमान आहे आशा, या कधी आता मला वाटतं या निकालानंतर काँग्रेस नेत्यांकडून असं म्हटलं जातं की मुंबई बॉम्ब आरोपी जे सुटलेले आहेत त्याच्या विरोधात तुम्ही कोर्टामध्ये गेलावरच्या तर आता या मालेगावच्या प्रकरणामध्ये तुम्ही जाणार आहात का असं या माहिती सरकारला प्रश्न विचारला महायुती सरकारनं काय बोलावं युती सरकारनं त्यांनी काय बोलावं त्यांचा अधिकार आहे परंतु आपण सगळ्याचं वस्तुस्थिती झालेलं आहे ते कशा पद्धतीने षडयंत्र असलं हे माहिती आहे आणि त्यामुळं कोणी युती सरकारला संपर्क शिकवण्याची आवश्यकता आहे जनतेला जे आवश्यक आहे ते युती सरकार करते आणि जनतेच्या मनातला निकाल लागलेला आहे त्यामुळे बाकीच्यांनी कोणी मला वाटतं याच्यामध्ये फार बोलणं उचित